बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या शालेय साहित्य वाटप कार्यक्रमानंतर कॅप्टन आशिष दामले यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर समाज उपयोगी कार्यक्रमांमागे लोकप्रतिनिधींचा हेतू नेमका काय असतो, यावर प्रश्न उपस्थित करण्यात आला. बहुतेक वेळा अशा उपक्रमांचा उपयोग ब्रँडिंगसाठी केला जातो. स्टेज, होर्डिंग्ज आणि जाहिरातींच्या माध्यमातून हे काम आमचं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. या मुद्द्यावर कॅप्टन दामले यांनी अत्यंत मोकळेपणाने आणि प्रामाणिकपणे मत मांडलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की हे कार्य आम्ही निवडणुकीच्या तोंडावर नव्हे, तर गेली 18 वर्ष सातत्याने करत आहोत. समाजासाठी काम करणं ही आमची बांधिलकी आहे, प्रचाराची गरज नाही. या संवादादरम्यान त्यांनी आगामी महापालिका निवडणुका, कार्यकर्त्यांची जबाबदारी आणि राजकारणाच्या भूमिकेवरही मत व्यक्त केलं. तर काय आहे येणाऱ्या निवडणुकांबद्दल कॅप्टन आशिष दामले यांचं नेमकं मत आणि कोणतं भाष्य त्यांनी केलं आहे, चला ऐकूया त्यांच्या शब्दात सविस्तर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, यावेळेस पूर्ण ताकदीने भाजपचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता पालिका निवडणुकीच्या वेळेस आम्हाला निश्चितपणाने असं वाटतं की राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी बसावा. गेल्या अनेक वर्षाचं काम करत असताना लोकांना कुठेतरी परिवर्तन हवंय, एक बदल हवाय आणि त्या माध्यमातून राष्ट्रवादीला एक संधी भाजप असेल, शिवसेना असेल, ही त्या माध्यमातून देईल असा माझा त्या ठिकाणी ठाम विश्वास आहे. शेवटी राज्याचे तिन्ही नेते हे त्याच्यावरचा निर्णय घेतील, परंतु दोन निवडणुकीत ज्या पद्धतीने आणि ज्या ताकदीने राष्ट्रवादीने काम केलंय त्याच्यामुळे नक्कीच आमचा क्लेम या नगराध्यक्ष पदावर राहील. नक्कीच मागणी आणि तशी चर्चा म्हणजे ह्याच्या आधीच्या झालेल्या निवडणुकांमध्ये आम्ही जाहीरपणे आमची अपेक्षा बोलूनही दाखवली की पालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला आमचा स्टेक पाहिजे, आमचा नगराध्यक्ष बसला पाहिजे, तरच कुठेतरी महायुतीच्या तिन्ही घटकांना न्याय मिळाला असं आपल्याला म्हणता येईल. मला असं वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, यांच्या नेतृत्वाखाली महायुती ही भक्कम आहे, महायुतीची ताकद आहे. आणि मला असं वाटतं की जे काही देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जे एक सशक्त राष्ट्र आपण निर्माण केलेलं आहे, त्या सशक्त राष्ट्रामध्ये कुठेतरी हातभार जर मनसेचा लागला तर मला वाटतं एक चांगलीच गोष्ट आहे आणि आम्ही ते सकारात्मकतेने घेऊ.